रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या आदिवासी मुलांचे आणि आदिवासी मुलींचे वसतिगृह yawal येथे अचानक भेट दिली आणि येथील विविध विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी, समस्या त्यांनी जाणून घेतल्या. सदर समस्या सोडवण्याबाबत त्यांनी प्रकल्प कार्यालयात सूचना केल्या आहे. रविवारी सायंकाळी उशिरा त्यांनी या दोन्ही वसतिगृहात भेटी दिल्या होत्या. तर सोमवार दिनांक 17 march रोजी दुपारी 2 वाजता त्यांनी प्रकल्प कार्यालयात येथील विविध समस्या तातडीने सोडवण्याच्या सूचना केल्या आहेत. रावेर विधानसभा क्षेत्राचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी अचानक yawal शहरातील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या शासकीय मुलांच्या आणि शासकीय मुलींच्या वसतिगृहात भेट दिली. या ठिकाणी त्यांनी स्वतःच विद्यार्थ्यांची विविध बाबींवर संवाद साधला आणि त्यांच्या विविध प्रकारच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात त्यांच्या या भेटीप्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, जिल्हा परिषदच्या माजी सदस्य सविताताई भालेराव, भाजपा yawal शहर उपाध्यक्ष मुकेश कोळी, yawal तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाचे संचालक अतुल भालेराव, भाजपा युवा मोर्चाचे व्यंकटेश बारी, भूषण फेगडे, पराग सराफ, बबलू घारूसह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येत या प्रसंगी उपस्थित होते. दरम्यान विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडीअडचणी या तातडीने आपण सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करू व विद्यार्थ्यांनी देखील काही समस्या, अडीअडचणी असल्यास थेट आमदारांशी संपर्क साधावा असे आवाहन विद्यार्थ्यांना त्यांनी केले.